पुण्यात आजपर्यंत अनेक निवडणुका झाल्या, पण कलाकार कोणत्याही उमेदवाराच्या मागे उभे राहिले नाहीत. पण मी तो भाग्यवान उमेदवार आहे ज्याच्या मागे पुण्यातले कलाकार खंबीरपणे उभे राहिले. शेवटी निसर्गाचा नियम आहे, आपण समोरच्याला जे देतो आपल्याला परत मिळत असते. माझ्या पाठीशी उभे राहिलात, आता माझी वेळ आहे, माझ्याकडून हक्काने काम करून घ्या, अशा शब्दात केंद्रीय सहकार व नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी कलाकारांना आश्वासन दिलंय. बालगंधर्व परिवार पुणे यांच्या वतीने बालगंधर्व रंगमंदिर कलादालन येथे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते बालगंधर्व परिवारातील पाचशे कलाकार सभासदांना प्रत्येकी रुपये सात लाख अपघाती विमा तसेच कलाकारांच्या दहावी आणि बारावी पास गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी मोहोळ बोलत होते. याप्रसंगी बालगंधर्व परिवार पुणेचे अध्यक्ष मेघराज राजे भोसले, अभिनेत्री प्रिया बेर्डे, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब दाभेकर, बाबासाहेब पाटील, किशोर तरवडे, भूमाता ब्रिगेडच्या तृप्ती देसाई, इक्बाल दरबार, ॲडव्होकेट मंदार जोशी, राजेश कामठे, रमेश परदेशी, विनोद सातव आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मुरलीधर मोहोळ म्हणाले, बालगंधर्व आणि बालगंधर्व परिवार याचं वेगळंच नातं आहे. याचा परिचय मला जेव्हा मी बालगंधर्वचा पुनर्विकास करायचा हातात घेतला तेव्हा कलाकारांसोबत काम करत असताना एक कुटुंब प्रमुख म्हणून त्या कुटुंबाप्रती असलेली जबाबदारी आणि आत्मीयता ही मेघराज राजे यांच्यामध्ये मी जवळून अनुभवली आहे. कोविडच्या काळात तर सगळ्यात जास्त झळ ही सांस्कृतिक क्षेत्राला बसली, त्यामुळे हातावर पोट असलेले कलाकार जगवण्यात त्यांचा मोठा वाटा होता. मी त्याचा साक्षीदार आहे. मराठी कलाकारांचा एक विशेष आहे की कोणतीही नैसर्गिक आपत्ती असो वा एखादी सामाजिक समस्या असो, ते सर्वांच्या आधी मदतीसाठी पुढे असतात. अनेक संकटांच्या काळात ते आपल्याला दिसलेले आहेत. अशाच कलाकारांना आज मदतीचा हात देण्यासाठी बालगंधर्व परिवार पुढे आलेला आहे. ही कौतुकास्पद बातमी आहे. इथून पुढील काळात सांस्कृतिक धोरण असो किंवा केंद्रातील विविध सांस्कृतिक योजना असतील किंवा आणखी काही मदतीचे विषय असतील, मी त्यात तुमच्यासोबत असेल, असा शब्द देखील यावेळी मुरलीधर मोहोळ यांनी दिला आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना मेघराज राजे भोसले म्हणाले, कलाकारांना दरवर्षी कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे आव्हानांचा सामना करावा लागतो. त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून कलाकारांसाठी भरीव तरतूद असलेल्या योजना आणल्या पाहिजेत, अशी आमची प्रमुख मागणी मोहोळ यांच्याकडे आहे. केंद्राच्या काही योजना आहेत, मात्र त्यांची माहिती राज्यातील कलाकारांपर्यंत पोहोचत नाही. यामुळे अशा योजनांची माहिती देण्यासाठी एक खिडकी योजना सुरू करावी. कामगार कल्याण मंडळाच्या धर्तीवर कलावंत कल्याण मंडळाची स्थापना करावी, जेणेकरून नाट्य, सिनेमा, तमाशा, लोककला या सर्व प्रकारातील कलावंतांची एक सूची तयार होईल. अनेकदा राज्य सरकारकडून सांगण्यात येते की नेमकी किती कलाकार आहेत याची कोणतीही नोंद नाही. कलावंत कल्याण मंडळ झाले तर हा प्रश्न सुटेल. तसेच यामुळे कलाकारांना एक मराठी कलाकार म्हणून राज्य सरकारची मान्यतासुद्धा मिळेल.
माझे मित्र मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भैया यांच्या नेतृत्वाखाली काम करते. कुठलाही सामाजिक प्रश्न असेल, कलाकारांच्या संदर्भात कुठल्याही अडचणीचा विषय असेल तर ही संस्था कायम पुढे असते. आजही असा इतका उत्त अत्यंत सुंदर कार्यक्रम या ठिकाणी झाला की मराठी कलावंतांना वेगवेगळ्या क्षेत्रात कुठले असेल, नाटक असेल, कला या दुसरा त्याला जोडून संगीत आहे, साहित्य आहे, एकूण लोककला असेल, या सगळ्या क्षेत्रातल्या कलाकारांसाठी एक विमा पॉलिसीचा कार्डचं वितरण आज या ठिकाणी करण्यात आलं. म्हणजे त्यांच्या कुटुंबाची काळजी, त्या कलाकाराची काळजी आणि त्या कुटुंबातल्या अनेक गुणवंत विद्यार्थ्यांना त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून त्यांचा सन्मान, त्यांना साहित्य वाटप. मला असं वाटतं की एक कलाकारांसाठी काम करणारी संस्था म्हणून ज्यावेळेला आपण पाहतो त्यावेळेला एक कुठेतरी सामाजिक बांधिलकीच्या जाणीवेतनं हा उपक्रम मेघराज भैया त्यांची सगळी टीम करतीये. तेव्हा पुणे हे खरं तर विद्येचं सांस्कृतिक माहेरघर आहे आणि अशा याच्यामध्ये अशा ज्या संस्था आहेत ज्या काम करतात, वर्षानुवर्षे काम करतायत, हे निश्चितपणे या संस्कृतीला, या परंपरेला साजेसं अशा पद्धतीचं काम आहे आणि म्हणून त्यांच्या या अत्यंत चांगल्या सामाजिक अशा उपक्रमाला मनापासून माझ्या शुभेच्छा.